हॅलो, नमस्कार. चला मराठी शिकूया या माझ्या यूट्यूब चॅनेलच्या माध्यमातून आज आपण श्री गुरुचरित्र अध्याय 14वा वाचन कसे करायचे हे मी दाखवत आहे. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल, हा अध्याय का आणि कशासाठी वाचावा? तर सर्व संकटातून मुक्त करून सफल मनोरथ पूर्ण करणारा हा ग्रंथ आहे. पहा, याची किंमत फक्त 15 रुपये आहे. हा ग्रंथ वाचल्याने मनाला खूप समाधान मिळते, जे मला मिळते आहे. तसेच समाधान तुम्हालाही मिळावे यासाठी हा व्हिडिओ तुमच्यासाठी. तर नक्की हा 14वा अध्याय आपणही रोज पठण करावा, म्हणजेच आपल्यावरील येणारीही संकटे नक्की दूर होण्याचा प्रयत्न होईल. तर अभ्यासाव्यतिरिक्त हा व्हिडिओ मी आपल्यासाठी मुद्दामहून करत आहे. माझ्या चला मराठी शिकूया या यूट्यूब चॅनेलवर सर्व अभ्यासविषयक व्हिडिओ आहेत आणि माझ्या या अभ्यासामध्ये, माझ्या या अभ्यासाच्या वेळापत्रकामध्ये हा ग्रंथसुद्धा, हा अध्यायसुद्धा एक अभ्यास म्हणूनच आहे आणि मी याचे रोज वाचन करते, त्यामुळे मला खूप खूप समाधान वाटते. असे समाधान आपल्यालाही नक्की होईल. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. चला तर मग पाहूया गुरुचरित्र अध्याय 14वा सुरू. ओम श्री गुरुदेव दत्त. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री गुरुचरित्र अध्याय 14वा सुरू. श्री गणेशाय नम. श्री सरस्वतेय नम. श्री गुरुभ्ये नम. नामधारक शिष्य देखा, विनवी सिद्धाशी कौतुका, प्रश्न करी अतिवेशका, एक चित्ते परियशा, जय जया योगीश्वरा, सिद्धमूर्ती ज्ञानसागरा. पुढील चरित्र विस्तारा, ज्ञान होये आम्हाशी, उदरव्यक्तीच्या ब्राह्मणाशी, प्रसन्न झाले कृपेशी, पुढे कथा वर्तिली कैशी, विस्तारावे आम्हाप्रती. ऐकोनी शिष्याचे वचन, संतोष करी सिद्ध आपण, गुरुचरित्र कामधेनु जाण, सांगता जाहले विस्तारे, ऐक शिष्या शिखामणी, भिक्षा केली ज्याचे भुवनी, तयावरी संतोषिनी, प्रसन्न झाले परियसा, गुरुभक्तीचा प्रकारू, पूर्ण जाणे तो द्विजवरू.
पूजा केली विचित्रू, म्हणून आनंद परियसा. तया सायंदेव द्विजाशी, श्रीगुरु बोलती संतोषी. भक्त हो रे वंशोवंशी, माझी प्रीती तुजवरी. ऐकोनी श्रीगुरूचे वचन, सायंदेव विप्र करी नमन. माथा ठेवूनी चरणी, न्यासिता झाला पुन्हा पुन्हा. जय जया जगद्गुरु, त्रयमूर्तीचा अवतरू. अविद्यामाया दिससी नरू, वेदागोचर तुझा महिमा. विश्वव्यापक तूच होशी, ब्रह्मा विष्णू व्योमकेशी. धरिला वेश तू मानुषी, भक्तजन तारावया. तुझा महिमा वर्णवायसी, शक्ती कैची आम्हाशी. मागेन एक आता तुम्हाशी, ते कृपा करणे गुरुमूर्ती. वंशपारंपारी भक्ती द्यावी निर्धारी. इह सौख्ये पुत्रपौत्री, उपरी द्यावी सद्गती. ऐशी विनंती करुनी. पुनरपि विरवी करुणा वचनी, सेवा करीतो द्वार येवनी. महाक्रूर असे प्रतिसंवतरी, ब्राह्मणाशी घात करीतो जीवेशी. याची कारणे आम्हाशी, बोलवितसे मज आजी. जाता तया जवळी आपण, निश्चय घेईल माझा प्राण. भेटी झाले तुमचे चरण, मरण कैसे आपणाची. संतोषिनी श्रीगुरुमूर्ती. अभयंकर आपुले हाती, विप्रमस्तकी ठेविती. चिंता न करी म्हणोनिया, भय सांडूनी तुवा जावे. क्रूर यवना भेटावे, संतोषिनी प्रियभावे. पुनरपि पाठवील आम्हापासी, जववरी तू परतून येसी. असो आम्ही भरवशी, तुवा आलिया संतोषी. जावो आम्ही येथुनी, निजभक्त आमुचा तू होशी. पारंपारी वंशोवंशी, अखिल अभीष्ट तू पावशी. वाढेल संतती तुझी बहुत, तुझे वंश पारंपारी. सुखे नांदती पुत्रपौत्री. अखंड लक्ष्मी तया घरी, निरोगी होती शतायुषी. ऐसा वर लाधोन निघे सायंदेव ब्राह्मण. जेथे होता तो यौवन, गेला त्वरित तयाजवळी. कालांतक यम जैसा, यौवन दुष्ट परियेसा. ब्राह्मणा ते पाहता कैसा, ज्वालारूप होता जहाला. विमुख होऊनी गृहात, गेला यौवन कोपत. विप्र झाला भयचकित, मनी श्रीगुरूशी ध्यातसे. कोप आलिया आळंबियाशी, केवी स्पर्शी अग्निशी. श्रीगुरुकृपा होय ज्याशी.
काय करील क्रूर दुष्ट गरुडाचिया पिल्लायाशी. सर्प तो कवणे परी ग्राशी तैसे तया ब्राह्मणाशी. असे कृपा श्रीगुरूची. काय एखादे सिंहाशी ऐरावत केवी ग्राशी. श्रीगुरुकृपा होय ज्याशी. कलिकाळाचे भय नाही. ज्याचे हृदयी श्रीगुरुस्मरण त्याची कैचे भय दारुण. गाळमूर्त न बाध जाणे अपमृत्यू काय करी. ज्याची नाही मृत्यूचे भय त्याशी यौवन असो ते काय. श्रीगुरुकृपा ज्याशी होय. यमाचे मुख्य भय नाही ऐसे परी तू यौवन. अंतःपुरात जाऊन सुषुप्ती केली भ्रमित होऊन. शरीरस्मरण त्याशी नाही हृदयज्वाळा होय त्याशी. जागृत होऊनी परियेशी प्राणांतक व्यथेसी. कष्ट तसे तयेवेळी स्मरण असे नसे काही. म्हणे शस्त्रो मारुत गाही छेदन करीतो अवयवे पाही. विप्र एक आपणाशी स्मरण जाहले तयेवेळी. धावत गेला ब्राह्मण जवळी लोळतसे चरणकमळी. म्हणे स्वामी तूचि माझा. येथे पाचारिले कवनी जावे त्वरित परतोनी. वस्त्रे भुस्त्रे देऊनी निरोप देतो तयेवेळी. संतोषिनी द्विजवर आला ग्रामा वेगवस्त्र. गंगातीरी असे वासर श्रीगुरूचे चरणदर्शना. देखोनिया श्रीगुरूशी नमन करीतो भावेशी. स्तोत्र करी बहुविशी सांगे वृत्तांत अत्यंत. संतोषिनी श्रीगुरुमूर्ती तया द्विजा आश्वासिती. दक्षिण देशा जाऊ म्हणती स्थान स्थान तीर्थयात्रे. ऐक श्रीगुरूचे वचन विनवितसे कर जोडूनी. न विसंबे आता तुमचे चरण आपण येई समागमे. तुमचे चरणाविना देखा राहू न शके क्षण एका. संसार सागर तारका तूच देखा कृपासिंधू. उद्धारवया सागराशी गंगा आणिली भूमीसी. तैसे स्वामी आम्हाशी दर्शन दिधले आपुले. भक्तवत्सल तुझी ख्याती आम्हा सोडणे काय नीती. सवे येऊ निश्चिती म्हणून चरणी लागला. येणे परी श्रीगुरूशी विनवी विप्र संतोषिनी विनयेशी. श्रीगुरु म्हणती तयेवेळी कारण असे आम्हा जाणे तीर्थे असते दक्षिणे. पुनरपि तुम्हा दर्शन देणे संवत्सरी पंचदशी. आम्ही तुमचे गाव समीपत वास करू हे निश्चित. कलत्रपुत्र इष्ट भ्रात मिळोनी भेटा तुम्ही आम्हा. न करा चिंता असाल सुखे सकळ अरिष्टे गेली दुखे. म्हणून हस्त ठेविती मस्तके भाक देती तयेवेळी. ऐशे परी संतोषिनी श्री गुरु निघाले तेथुनी. जेथे असे आरोग्य भवानी वैजनाथ महाक्षेत्र समस्त शिष्या समवेत. श्रीगुरु आले तीर्थे पाहत प्रख्यात असे वैजनाथ. तेथे राहिले गुप्तरूपे नामधारक विनवी सिद्धाशी. काय कारण गुप्त व्हावशी होते शिष्य बहुविशी त्याशी खोटे ठेविले. गंगाधराचा नंदनू सांग गुरुचरित्र कामधेनू सिद्धमुनी विस्तारुणी सांगे नाम करणीस. पुढील कथेचा विस्तारू सांगता विचित्र अपारू. मन करुनी एकाग्रू ऐका श्रोते सकळीक हो. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरे श्री नरसिंह सरस्वतीपाख्याने सिद्ध नामक धारक संवादे क्रूर यौवन शासन साय देव वरप्रदानम नाम चतुर्दशोऽध्यायम्. श्री गुरु दत्त दत्तात्रेयर्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. तर अशा प्रकारे श्री गुरुदेव दत्त अध्याय 14वा हे रोज वाचन कसे करायचे आणि त्यामुळे आपल्याला संकटांना सामना करण्यासाठी शक्ती कशी मिळते. श्री गुरुचरित्र अध्याय 14वा या अध्यायाचे वाचन आपण सर्वांनी मनापासून ऐकले. सर्वांना मनापासून धन्यवाद.